हत्ती मोठा असतो पण त्याला अंकुशाचा मार खावा लागतो. आणि मुंगीला काय मिळतं? मुंगी व्हावं का हत्ती? मुंगी होऊन लाकडं फोडावं का आपलं हत्ती होऊन लाकडं फोडावं का मुंगी होऊन साखर खावी? आपल्याला हत्ती व्हायचं आवडतं का मुंगी? आईची शपथ आहे, खरं सांग. समाजाने आपल्याला मानावं वाटतं का समाजाने अपमान करावा वाटतो? मृदुंग मानावं वाटतं. म्हणजे तुम्ही आम्ही सारखंच आहे. फसलं रे फसलं जसल्याला तसलं. आपण प्रापंचिक जीव आहे. आम्हाला ती वृत्ती होण्यासाठी संत कळले पाहिजे. समाजाला संत जसे आहेत तसे कळले की समाजाचा उद्धार, आणि विपरीत भावनेने कळले की समाजाची अधोगती. एक प्रश्न विचारतो, संत आपल्यासारखे दिसतात का आपल्यासारखे असतात? जबाबदार तुम्ही सांगा सगळ्यांना. बऱ्याच कीर्तन करायची वाट लावली, तुम्ही सांगा. संत आपल्यासारखे दिसतात का संत आपल्यासारखे असतात? हा, दिसतात. दिसण्यावर काय जाऊ नका, दिसतं तसं नसतं म्हणून तर जग. आता आम्ही सुद्धा पांढरा ड्रेस, पांढऱ्या कपडे, म्हणजे आम्ही काय संत आहे का? जर संत आम्ही असतो तर आमच्या घरच्यांनी मला तांब्या भरून दिला असता का नाही? गेले गेले तसं होत नाही. आता हे मी माझं सांगतोय, तुमचा तुमचा सातबारा तुम्ही तपासा, मी कशाला तुमचा सातबारा तपासा? संताची जीवाची एक क्षणभर जर भेट झाली तरी उद्धार आहे. निमिषार्थ संत संगती वास वैकुंठी कल्पांती. नारदाची आणि वाल्मिकाची भेट झाली अशी 6 महिने नव्हती झाली. किती वेळ झाली? काही थोडे वेळ, काही घटका, अर्धा तास, तास, घरी चौकशी करून येईपर्यंत 2 तास. त्या 2 तासाच्या काही क्षणाच्या भेटीच्या मुळे वाल्याचा वाल्मिक झाला आणि वाल्मिकाचे वाल्मिक ऋषी झाले. ओळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी. आम्ही देखील एकेकाळी वाले आहोत, वाल्या आहोत, वाल्या. आम्ही देखील कोण आहेत? ती रामायणातला वाल्या हुडकाय जायचा नाही, आपल्यातला वाल्या हुडकायचा.
आम्ही देखील वाले आहोत, आम्हाला देखील कुठल्या तरी नारदाची भेट झाली पाहिजे. कलियुगामध्ये संत हेच नारद आहेत, संत हेच गुरु आहेत. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रैलोकी, गुरु हा सुखाचा सागरू. विपरीत दृष्टीने जर संत कळले तर त्या संताच्या भेटीचा फायदा आम्हाला होणार नाही. जसे आहेत तसे संत कळावे. कलियुगामध्ये संत ओळखायचं तर फारच अवघड आहे. आम्ही काय आता गाड्या घेऊनच फिरतोय आणि प्रत्येक गाडीवर गुरु नाव असतं. गुरु आता कोणाचा गुरु हे मला काय कळत. आचार्य, कीर्तनाचार्य, कीर्तन केसरी, विनोदाचार्य, बरं मूर्खाचार्य भेटत नाही, लिहित नाही. आता कुणाला त्या पदवीला जागाच नाही म्हणून माझ्या गाडीवरच लिहून टाकतो मूर्खाचार्य. त्या पदवीला कुठंतरी जागा पाहिजे. पोटासाठी संत झाले कलित बहुत,
झाले कलित बहुत,
झाले कलित
पोटासाठी संत
कलित बहुत, कलित बहुत, कलित
झाले कलित बहुत, झाले बहुत
कलित बहुत,
झाले कलित बहुत,
झाले कलित बहुत.
संत ते कवन, संत ते कवन, दाखवी निज खुन केशराजा. म्हणून तुम्हा मला संत कळले पाहिजेत. म्हणून अनेक अभंगामध्ये संत कसे असतात हे सांगितलं. काय गरज आहे ज्ञानोबा तुकोबाराला संत असे संत तसे सांगायला? समाज फसू नये, दुसरा उद्देशच काय नाही. तुम्ही भगव्या कपड्यावर जाणार तरी फसणार, पांढऱ्या कपड्यावर जाणार तरी फसणार. म्हणून पांढऱ्यावर लई विश्वास ठेवायचा नाही. त्या पांढऱ्या माग बरंच काळं दडलेलं असतं. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा ते अनुभव. तुम्ही भगव्या कपड्यावरून जर साधू तो संतत्व ठरवणार तर त्या कुत्र्याचा कलर आयतच भगवा असतो, ते संत आहे का? पांढऱ्यावर जर तुम्ही सत्वत्व ठरवणार ते बगळ्याचा कलर कसा असतो? पांढरा शुभ्र असतो आणि तो देखील डोळं झाकून बसलेला असतो. कुठं? पाण्यात म्हणा, पाण्यात. त्या माशाला वाटतं काय साधू बसलाय, आणि ते नेमकं त्याच्या पायाजवळ जातात. कोण? म्हणून कुणालाही संत म्हणून जग फसू नये. नवती ते संत करिता कवित्व, संताचे ते आप्त नवती संत, नवती ते संत माळा मुद्राच्या भूषणी, भस्म उदळाने नवती संत. तुम्ही संताला जर मनुष्यत्व दृष्टीने पाहिलं तर त्या संतत्वाचा फायदा आपल्याला होणार. पिंड, महादेवाची जी पिंड म्हणतो आपण, लिंग म्हणतो, ते कशाचं असतं? बोला, कोण म्हणलं सोन्याचं? तुम्ही म्हणला का? विनेकरी महाराज तुम्ही म्हणला का सोन्याचं असतं? कशाचं असतंय म्हणता येईल का? परत त्याला दगड असतं, दगडाचं परत त्याला दगड म्हणता येईल का? म्हणता येईल का? नाही म्हणता येत. समुद्र नदी नव्हे पैगा,
समुद्र नदी नव्हे पैगा,
समुद्र नदी नव्हे पैगा,
समुद्र नदी नव्हे पैगा,
पाषाण म्हणो नये लिंगा,
पाषाण म्हणून लिंगा,
पाषाण म्हणो नये लिंगा.
पाषाण म्हणून लिंगा. संत नवती जगा मानसाचा